आमचा आक्रोश हा दिल्लीपर्यंत पोहोचला पाहिजे. सर्व जनतेबरोबर आम्ही आहोत आणि तुम्ही आम्हाला न्यायदान द्याल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्व ग्रामस्थाच्या वतीनं या ठिकाणी आपले आभार मानतो आणि या ठिकाणी मला बोलण्याची संधी मिळाली याबद्दल सर्वांचे धन्यवाद मानतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद मारकर सर. यानंतर संवाद साधण्यासाठी मी विनंती करतो माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार, संघर्ष योद्धा, सन्माननीय आदरणीय आमदार उत्तमराव जानकर साहेब हे आपल्याशी संवाद साधण्यासाठी येत आहेत. सन्माननीय आदरणीय आमदार साहेब.
मारकडवाडी या गावानं किंवा तुम्ही लोकशाहीमधील हुकुमशाहीच्या थोबाडीमध्ये मारलं आणि आदरणीय पवार साहेबांची काठी या मारकडवाडीमध्ये उपस्थित झाले ते आदरणीय पवार साहेब, आपल्या जिल्ह्याचं आदरणीय नेतृत्व माननीय विजयदादा, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंतरावजी पाटील साहेब, आपले खासदार धैर्यशील भैया आणि मंचावरील सर्व वंदनाताई चव्हाण, सर्वच उपस्थित मान्यवर आणि समोर बसलेल्या माझ्या मारकडवाडीमधील बहादर मतदार बंधूंनो, आणि तेवढ्याच ताकदीनं त्या दिवशी झुंज देत होत्या, यामध्ये बऱ्याचशा आहेत, त्या माझ्या भगिनींचं सुद्धा मनापासून मी कौतुक करतो, आभार मानतो आणि तालुक्यामधूनही आलेल्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानतो. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर हे आकडे आपल्या सर्वांना चकित करणारे होते आणि त्याचा दाह मी मुंबईहून माळशिरसच्या दिशेने येत होतो आणि आपले निवडणूक मतमोजणी प्रतिनिधी जे होते ते बॉम्ब लावल्यासारखा उडत होते. पहिली फेरी झाली, दुसरी फेरी झाली, काहीतरी गडबड झाली असेल, परंतु तिसऱ्या फेरीनंतर मात्र सगळ्यांनी बहिष्कार टाकले. त्या ठिकाणी अर्जुनदादा मोहिते पाटील आतमध्ये होते. मला फोन आला, चेअरमन हे थांबवा, असं होऊ शकत नाही, हे भयानक झालंय, काय झालंय समजत नाही, एकही माणूस आपला मत मोजायला त्या ठिकाणी तयार नाही. आणि मी सुद्धा चक्रावून गेलो.
की पश्चिम भागामधून मी 2-2 हजारांना प्रत्येक फेरीला रिवर्स चाललोय आणि असं घडू शकतं का? अर्जुन दादानी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला ताबडतोब या पहिल्या 2 फेरीच्या पिपेट व्हीव्हीपॅट मागवा अशा पद्धतीचा अर्ज दिला. परंतु त्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी शेवटी मोजलं जातं व्हीव्हीपॅट, आता मध्ये निवडणूक मतमोजणी प्रक्रिया थांबवता येणार नाही. आणि मग सगळ्या तालुक्यामधून घराघरामधून जेही लोक मला 10-15 हजार लोक येऊन भेटले असतील, ह्या सगळ्यांचा आक्रोश हाच आहे की आम्ही मतदान दिलं आणि ते गेलं कुठं? आणि मग याला मार्ग काय? तर हे मारकडवाडी गाव, हे गाव सलग 3 दिवस येत होतं साहेब. आणि या गावाचं म्हणणं होतं की आम्हाला अन्न पाणी गोड लागत नाही, आम्हाला आजूबाजूच्या गावामध्ये तोंड दाखवाय जागा राहिली नाही. त्याला कारण असं होतं की 2019ची निवडणुकीमध्ये या तालुक्यामध्ये सर्वात जास्त मताधिक्य ज्या गावानं टक्केवारीमध्ये दिलं, 1043 एवढ्या मताचे लीड दिलेलं. त्यावेळेला मोहिते पाटील आम्ही सोबत नव्हतो. आणि मग असं असताना की या पद्धतीची मतमोजणी झाली कशी? म्हणून मी ज्या वेळेला साहेब या लोकांनी हा निर्णय घेतला की म्हणले आम्हाला काय मार्ग दाखवू शकाल तुम्ही, आमचा आम्ही पत्रिका छापतो, आमचा आम्ही ती हे करतो. आणि मग त्यांनी बऱ्याचशा मीडियाच्या लोकांनी बोलवलं की तुम्ही हे दाखवा, हे छोट्या छोट्या युट्यूबवाले तालुक्यातले की तुम्ही छोट्या छोट्या लोकांनी हे दाखवा आणि तुम्ही लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, तुम्ही लोकांनी याचं ऑब्झर्वेशन करा, निवडणूक निर्णय अधिकारी व्हा, आम्ही त्या ठिकाणी मतदान घेतो. आणि ज्या वेळेला साहेब यांनी तारीख डिक्लेअर केली, या ठिकाणी बोर्ड असे लावले होते, आता काढले की तुमच्या आई वडिलाला स्मरून, परमेश्वराला स्मरून तुम्ही इथं मत देताना तुम्ही ज्याला मत दिलंय त्यालाच द्यायचं. 12च्या 12 उमेदवारांनी या ठिकाणी हजर राहावं. गावातल्या लोकांनी, भागवत मार्कडांनी सगळ्यांना फोन केले आणि मग या ठिकाणी निवडणुकीची प्रोसेस सुरू झाली. आदल्या दिवशी मला रात्री फोन आला की या ठिकाणी पोलिसांनी मंडप काढायला सांगितलेलं आहे, इथलं सगळं साहित्य गुंडाळून न्यायला सांगितलेलं आहे, मीडियाचे लोक होते.
परंतु मी काय काढू दिलं नाही साहेब. रात्रभर मी येऊन या ठिकाणी चटईवर झोपलो होतो, अख्खं गाव झोपलं होतं. 1000 लोक या ठिकाणी या चटईवरती झोपलेले होते. कुणी या गावातलं घरी जेवायला गेलं नाही. सगळ्याच्या घरनं दोन दोन भाकरी आणून तालुक्यातले जे कार्यकर्ते येत होते ह्या सगळ्या कार्यकर्त्यांना जेवणाची व्यवस्था सुद्धा गावानी पिठलं भाकरे मटकी काय जे असेल ते या ठिकाणी केलेली होती. आणि मग या घटनेनंतर याचा उद्रेक झाला, सगळ्या मीडियामध्ये गेलं, मीडियाचे अनेक प्रतिनिधी आले, त्या ठिकाणी झटापट झाली. मी स्वतः साहेब उपस्थित होतो. CRPFच्या 3 तुकड्या आणि 80 पोलीस. बरं, असं काय घडलं होतं की त्या ठिकाणी हे गाव माउथ पोलिंग त्यांना पाहिजे होतं, असं त्यांनी होऊ दिलं नाही. या बातम्या आपल्यापर्यंत गेल्या, सगळ्यांपर्यंत गेल्या. मग या ठिकाणी अनेक लोक, राहुल गांधींनी काही लोकांना पाठवलं. मी या ठिकाणची माती घेऊन 6 डिसेंबरला चैत्यभूमीवरती गेलो आणि त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या पायावरती ही माती अर्पण केली. ही तुमची लढाऊ माती, ही तुमचं जे परिवर्तन क्रांतीचं हे स्वप्न आहे, त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या ज्यांनी संविधानाचं रक्षण केलं, लोकशाहीचं रक्षण केलं, आणि तिथून मी 5 मेणबत्त्या घेऊन आलोय स्फूर्तिस्थान की हा अंध